नमस्कार, मी साहिल निकम तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका करणारे कलाकार आणि त्या कलाकार कोणत्या कलाकाराची भूमिका ही योग्य होती किंवा जवळ जाणार होती छत्रपती शिवाजी महाराजांच्या रोलसाठी. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका ज्या कलाकारांनी केली तर ती कोणत्या कलाकाराची भूमिका होती, ती जास्तीत जास्त छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेजवळ जात होती. तर सर्वात पहिला आपण जो मराठमोळा चेहरा होता Gashmeer महाजनीबद्दल बोलूया, कारण त्यांनी सुद्धा छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका साकारली होती सरसेनापती हंबीरराव या चित्रपटामध्ये. तर सर्वात पहिलं मी म्हणेन की त्याच्यासमोर एक मोठं आव्हान होतं की त्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा रोल सुद्धा करायचा होता आणि छत्रपती संभाजी महाराजांचा रोल सुद्धा करायचा, तोही एका चित्रपटामध्ये. त्यामुळे ते खूप कठीण होतं, कारण जरा जरी चुकलं असतं किंवा जरा जरी सेम अभिनय झाला असता तरी ते डिफरन्सिएशन करणं खूप कठीण झालं असतं. म्हणून मी म्हणेन की खूप सुंदर अभिनय, खूप योग्य भूमिका जर का कोणी केली असेल तर ती माझ्या मते तरी Gashmeer Mahajani यांनी. म्हणजे जर का तुम्ही फायटिंग सीन्स पाहिले तर त्यांनी सगळं ओतून दिलेलं आहे आपलं. म्हणजे तो जेव्हा वारीचा सीन असेल तर तो वाला तो वाला सीन मध्ये सुद्धा त्यांनी खूप जबरदस्त ऍक्शन सीन्स प्लस अभिनय केलेला आहे. आणि त्यानंतर जो राज्याभिषेकवाला सीन असेल तिथेही छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका एकदम योग्य वाटते आणि खूप जबरदस्त लुक वाटतं जेव्हा ते चालतात, राज्याभिषेकाच्या वेळी जेव्हा ते चालतात वगैरे, ती चाल वगैरे परफेक्ट दिसते. आणि जेव्हा छत्रपती संभाजी महाराजांसमोर जेव्हा त्यांच्या गुन्हेगारांना आणलं जातं तेव्हा ज्यांच्या नजरेतली जरब आणि ते सगळं अशा राग वगैरे ते इतकं भारी दाखवलेलं Gashmeer Mahajani यांनी. त्यामुळे मला Gashmeer Mahajani यांची भूमिका खूप योग्य वाटते आणि खूप जवळ जाणारी वाटते छत्रपती संभाजी महाराजांचा, मला तरी असं वाटतं. आता येऊयात की नंतरचा कलाकार Amol Kolhe. Amol Kolhe यांनी सुद्धा एका सिरियलमध्ये स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज या सिरियलमध्ये छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका केलेली आहे आणि मला वाटतं की तीही भूमिका खूप योग्य होती, कारण ती सिरियल होती. तर सिरियलमध्ये जितका अभिनय हवा, जितकं जे जे म्हणजे जितकं लिमिटेड बजेट असतं त्यानुसार सुद्धा, म्हणजे जास्त ऍक्शन सीन्स नसतात वगैरे किंवा तेवढा मोठा लार्जर दॅन लाईफ सेट्स नसतात वगैरे, तरी सुद्धा त्यांच्या अभिनयाने ते सगळं झाकून नेलं होतं आणि त्यांचा अभिनय उत्तम होता ॲज छत्रपती संभाजी महाराज त्या सिरियलमध्ये. म्हणजे फायटिंग सीन्स वगैरे जास्त नव्हते तिथे, जरी असले तरी ते कमी बजेट असल्यामुळे ते व्ही एफ एक्स वगैरे जास्त वापरला नव्हता, तरी त्यांचा अभिनय इतका दमदार होता Amol Kolhe यांचा की ते झाकून नेलं. संवादाची फेक सुद्धा त्यांची छान होती, नजरेत जरब होती, चालणं छान होतं आणि म्हणजे जसं कणखर हवं तसंच सगळं ते दिसत होतं. आणि मला स्पेशली त्यांची संवादाची फेक खूप आवडते आणि ते सगळं तिथे तिथे दिसलं, त्यामुळे तेही मला योग्य वाटतात. आणि त्याच्यानंतर आत्ताच जो नवीन चित्रपट रिलीज झाला होता, इनफॅक्ट तो अजूनही थिएटरमध्ये आहे, तो चित्रपट तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, Chhaava. Chhaava चित्रपटामध्ये Vicky kaushal यांनी छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका केली होती आणि लार्जर दॅन लाईफ भूमिका होती. तर मला असं वाटतं की त्यांनी त्यांनी जी भूमिका केली ना ती फक्त भूमिका नव्हती, त्यांनी ते जगले होते तो रोल. आणि कारण एका नॉन महाराष्ट्रीयन ऍक्टर आहे आणि त्याला करायला छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका दिली तर तो त्याला किती अभ्यास करायला लागेल वगैरे ते सगळं होतं, पण त्याने तो सगळा अभ्यास केला, त्यांचा ऑरा कसायला कसा असायला हवा वगैरे ते सगळं अभ्यास केला, तर त्यामुळे ती भूमिका आपल्याला एकदम जवळची वाटत होती आणि असं वाटत होतं की आपण हिंदी चित्रपट बघतच नाही आहोत, तो Marathi चित्रपट आहे, छत्रपती संभाजी महाराज तिथे स्वतः उभे आहेत असं कुठेतरी वाटत होतं. म्हणजे राज्याभिषेकाचा सीन असेल जेव्हा ते असे बसतात त्या सिंहासनावर वगैरे, तर असं वाटत होतं की खूप रिअल आहे ते. किंवा राज्य म्हणजे सिंहासनाचा सीन आहे आणि सिंहासनाच्याच पुढेच ते येतात वगैरे, तो वाला सीन असेल, किंवा ऍक्शन सीन्स असतील, ऍक्शन सीन सुद्धा भन्नाट केलेले आहेत आणि कुठेही ओव्हर वाटत नाही. आणि जिथे जिथे हवंय तिथे तो राग इतका दिसत होता, म्हणजे वाघाचा सीन जरी असला तो वाघाचा सीन सुद्धा तुफान केला होता त्यांनी. आणि खूप म्हणजे खूप मला असं वाटतं की त्यांनी तो कॅरेक्टर एक्झॅक्टली जगला येतो. आणि एका नॉन महाराष्ट्रीयन मुलाकडनं आपण एवढं छत्रपती संभाजी महाराजांचं रोल होईल असं असं विचार सुद्धा करू शकत नव्हतं, पण ते Vicky kaushal यांनी खरं करून दाखवलं. तर हे होतं Vicky kaushal यांच्याबद्दलचं म्हणणं. तर पुढचा जो कलाकार आहे तर तो आहे धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराज या चित्रपटामध्ये ज्या कलाकारांनी काम केलं होतं ते होते Thakoor Anoop Singh. मला वाटतं की तेही नॉन महाराष्ट्रीयनच कलाकार आहेत, पण त्यांनीही तुफान काम केलेलं आहे. म्हणजे जंजिराची लढाई दाखवलेली आहे आणि जंजिराच्या जंजिराच्या लढाईमध्ये त्यांचा जो आक्रोश, त्यांचा राग इतकं म्हणजे इतका भारी त्यांनी ऍक्शन सीन्स केलेले आहेत, इतक्या बारकाईने दाखवलेले आहेत त्या चित्रपटामध्ये. तुम्ही जर का चित्रपट पाहिलं नसेल धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराज, तो चित्रपट नक्की पहा. इतका सुंदर अभिनय केलेला आहे त्यांनी. म्हणजे आता Gashmeer Mahajani, Vicky kaushal, Amol Kolhe खरंच हे सगळे तगडे कलाकार आहेत, पण इथे सुद्धा Thakoor Anoop Singh यांनी कुठेच कमतरता ठेवलेली नाही आपल्याला. आणि बऱ्याच लोकांचं असं मत होतं की कशाला नॉन महाराष्ट्रीयन लोकांना Marathi चित्रपटामध्ये छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका करायला, पण त्यांनी खरंच ते उलटून लावलं. आणि मी म्हणेन की Thakoor Anoop Singh यांनी खूप भन्नाट भूमिका, म्हणजे जो जेव्हा त्यांना बांधलेलं असतं वगैरे तो तो वाला सीन सुद्धा खूप छान केलेला आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या आक्रोश आणि त्यांचा जे एक हळवी बाजू होती ती पण त्यांनी परफेक्ट दाखवली इमोशन्स इमोशनल सीन्समध्ये वगैरे. तर मी खरं सांगू की मला आजपर्यंत Thakoor Anoop Singh हा ऍक्टरच माहिती नव्हता, हे ऍक्टर्स माहिती नव्हते इनफॅक्ट. पण Thakoor Anoop Singh हे ऍक्टर काय आहेत आणि ते छत्रपती संभाजी महाराजच आहेत असं आता कुठेतरी वाटायला लागलं. एखाद्या त्याची त्यांची रील जरी पाहिली तरी असं वाटतं की ते छत्रपती संभाजी महाराजच आहेत. आणि जेव्हा जेव्हा त्यांचे रील किंवा इंटरव्ह्यूज पाहतो तर त्यांना इतका अभिमान आहे आणि इतकं भरू भरून बोलतात ते छत्रपती संभाजी महाराजांवरती, तेव्हा खूप अभिमान वाटतो की एका नॉन महाराष्ट्रीयन माणसाला सुद्धा छत्रपती संभाजी महाराजांच्या बद्दल इतकं प्रेम आहे, इतकी आतुरता आहे, म्हणूनच त्यांनी इतकी तगडी भूमिका केलेली आहे त्या चित्रपटामध्ये, असं कुठेतरी आपल्याला दिसून येतं. तर हे होतं Thakoor Anoop Singh ह्या कलाकाराबद्दलचं माझं मत. आणि खरंच सा या सगळ्या कलाकारांना माझा सॅल्यूट आहे, सगळ्यांनी त्यांचे हंड्रेड पर्सेंट दिलेले आहेत. पण आता मी सांगतो की मला योग्य कोण वाटलं तर मला वाटलं की Gashmeer Mahajani यांनी सर्वोत्तम रोल केला, कारण छत्रपती shivaji maharaj पण साकारायचे होते आणि छत्रपती sambhaji maharaj पण साकारायचे होते. त्यांचं जे डिफरन्शिएशन त्यांनी जे दाखवलेलं आहे, कारण तो तो काळ तसा तसा दाखवायचा आणि कसं छत्रपती sambhaji maharaj असेल, कसे छत्रपती shivaji maharaj असेल, हे सगळं इतका अभ्यास करायला त्यांना लागला असेल, तो अभ्यास कसा केला असेल आणि काय त्यांनाच माहिती. पण माझ्यासाठी तरी Gashmeer Mahajani ऑल टाइम बेस्ट आहेत ॲज अ छत्रपती sambhaji maharaj, आणि त्यांना पुन्हा एकदा असा चित्रपट भेटो हीच माझी छत्रपती संभाजी महाराजांच्या इच्छा आहे. तर इथेच थांबूयात. मी माझं मत सांगितलेलं आहे, तुम्हाला तुमचं मत मांडायचं आहे आणि तुम्हाला कोणता कलाकार आवडला आहे तुम्हाला सांगायचं आहे ॲज अ छत्रपती sambhaji maharaj. तर इथेच थांबूयात, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटू आणि तोपर्यंत आपले युट्यूब चॅनल पाहत राहा. आणि लास्ट बट not least, विसरताय, स्वतःची काळजी घ्या.